नमस्कार, मी राजीव गोसावी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. काय मित्रांनो, कसे आहात? 1960च्या दशकातील जुन्या आठवणी आपण सतत पाहतच आहोत, पण थोडंसं पुढं जाऊन आपण 1970 सालच्या काही आठवणीला सुरुवात करणार आहोत, ज्या चित्रपटानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातला आणि मराठी चित्रपटसृष्टीला एक भन्नाट नायक मिळाला, साधा भोळा नायक मिळाला, असा चित्रपट घेऊन मी आपल्यासमोर आलोय. अर्थात 1971 रोजी प्रदर्शित झालेला सुपरहिट मराठी चित्रपट सोंगाड्या. मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मी सांगणार आहे सोंगाड्या चित्रपटातील कलाकारांच्या काही आठवणी, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, या चित्रपटाचे निर्माते दादा कोंडके, दिग्दर्शक गोविंद कुलकर्णी. गोविंद कुलकर्णी म्हटलं की आपल्याला अनेक चित्रपट आपल्या डोळ्यासमोर उभे राहतात, ज्यांनी त्याचं दिग्दर्शन केलं, ज्यांनी त्याच्यामध्ये भूमिका केल्या. एक थोडक्यात उल्लेख करायचा झाल्यास देवघर, बन्या बापू, एकटा जीव सदाशिव, हऱ्या नाऱ्या जिंदाबाद, हळदी कुंकू, सोंगाड्या, झुंज, पिंजरा, एक गाव बारा भानगडी, सुशीला, चंदनाची चोळी, अंग अंग जाळी, कुलस्वामिनी अंबाबाई. मित्रो, सोंगाड्या चित्रपटाचं प्रदर्शन होण्यापूर्वी दादा कोंडके यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातला ते त्यांच्या वगनाट्यानं, अर्थात विच्छा माझी पुरी करा. 1965 साली या वगनाट्याला सुरुवात झाली. जवळपास 75 सालापर्यंत 10 वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दादा कोंडके यांनी धुमाकूळ घातला. आणि जसं मी आपल्याला उल्लेख केला, विच्छा माझी पुरी करामार्फत दादा कोंडके घराघरात पोहोचले आणि त्यानंतर त्यांचा आलेला हा सोंगाड्या चित्रपट. याच लोकनाट्यामध्ये स्वतः वसंत सबनीस यांनी भूमिका देखील केली, बतावणी देखील सांगितलेले. त्याच वसंत सबनीस यांच्या लेखणीतून उतरलेला चित्रपट म्हणजेच सोंगाड्या. मी प्रारंभीच म्हटल्याप्रमाणे सोंगाड्या चित्रपटामध्ये अनेक पात्र आहेत. छोट्या मोठ्या पात्रासाठी लोकनाट्यातील कलाकारांना घेऊन हा संपूर्ण चित्रपट पूर्ण केला. काही कलाकार आहेत ते आपण पाहणारच आहोत. मित्रांनो, कथा अगदी मजेशीर आणि थोडक्यात कथा अशी. गावाचं नाव तारगाव आणि या तारगावमध्येच नामदेव नावाचा भोळा भाळा एक तरुण राहत असतो. आपली स्वतःची शेतीवाडी सांभाळत काबाड कष्ट करणारा नामदेव. इथं उल्लेख करतो नामदेवाच्या भूमिकेत अभिनेते दादा कोंडके. आणखी एक गोष्ट सांगायची की नामदेवची आई असते, तिचं आपल्या नामदेवावरती खूप प्रेम असतं. आईच्या भूमिकेत ज्यांनी अनेक हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये नायिका, मराठी चित्रपटामध्ये नायिका अशा अनेक भूमिका ज्यांनी केल्या, अशा सुप्रसिद्ध अभिनेत्री रत्नमाला.
यांनी या चित्रपटामध्ये दादा कोंडकेंच्या आईची भूमिका केलेली आहे. आणि मला आपल्याला सांगताना विशेष आनंद होतो की पुढच्या अनेक चित्रपटामध्ये दादा कोंडकेंची आई म्हणजेच रत्नमाला हे समीकरण बनलं, हे आपण सर्वजण जाणतोच. चला तर पुढे पुढे गावामध्ये नामदेवचा एक मित्र असतो, एकनिष्ठ मित्र, त्याचं नाव बत्ताशा आणि ही भूमिका केली अभिनेते निळू फुले यांनी. या चित्रपटामध्ये दादा कोंडके आणि निळू फुले यांच्या अभिनयाची जुगलबंदी आपल्याला पाहता येते. एकदा गावामध्ये लाल्या आणि पार्टीचा लोकनाट्याचा कार्यक्रम असतो आणि ह्या लोकनाट्याचा कार्यक्रम पाहण्यासाठी नामदेव, त्यानंतर बत्ताशा हे मित्र जातात आणि याच लोकनाट्यामध्ये कलावती नावाची एक कलाकार असते. मी इथं उल्लेख करतो की कलावतीच्या भूमिकेत सुप्रसिद्ध अभिनेत्री उषा चव्हाण. उषा चव्हाण यांना आपण याच्या अगोदर अनेक चित्रपटामध्ये पाहिलं, जसे की सवाल माझा ऐका, केला इशारा जाता जाता, मुक्काम पोस्ट ढेबेवाडी आणि आत्ताचा सोंगाड्या. सोंगाड्यामध्ये प्रमुख नायिका म्हणून त्यांना आपण पाहतोय. त्याच्या अगोदर केला इशारा जाता जाता या चित्रपटामध्ये देखील त्या नायिका होत्या आणि आता दादा कोंडके आणि उषा चव्हाण यांची हिट जोडी या सोंगाड्यापासून सुरुवात झाली. या जोडीनं अनेक इतिहास घडवले, आपण सर्वजण जाणतोच. आता प्रश्न असा पडतोय तर कलावतीचं आणि नामदेवाचं पुढं काय होतं, पुढं नामदेव सोंगाड्या कसा बनतो हे जर पाहायचं असेल तर सुपरहिट मराठी चित्रपट पाहावा लागेल सोंगाड्या. या चित्रपटातील गाणी खूप सुंदर आहेत. वसंत सबनीस, दादा कोंडके, जगदिश खेबुडकर यांनी या चित्रपटातील गाणी लिहिली. संगीतकार राम कदम. या चित्रपटातील गीतं गायली जयवंत कुलकर्णी आणि उषा मंगेशकर यांनी. सुमन कल्याणपूर, कृष्णा कल्ले, पुष्पा पागधरे. जयवंत कुलकर्णी म्हणजे साक्षात दादा कोंडक्यांचा आवाज असंच म्हणता येईल. त्या काळात तुफान ही जोडी गाजली. आपण अनेक चित्रपटामध्ये जयवंत कुलकर्णी यांचा आवाज दादा कोंडकेंसाठी अत्यंत परफेक्ट होता असं म्हणता येईल. खरं तर जयवंत कुलकर्णी हे भावगीत गायक, ज्यांनी अनेक भावगीतं ज्यांची प्रदर्शित झाली, आपण ते ऐकले असतील. सावधारणी सावध ग, मनाच्या धुंदीत लहरीत येना, सखे साजणे, असे अनेक भावगीतांचे गायक असलेले आणि त्या काळामध्ये सर्व प्रकारची गाणी जयवंत कुलकर्णी यांनी गायली असं म्हणता येईल, ज्याला आपण मराठीतील किशोर कुमारच म्हणूया. 70च्या आणि 80च्या दशकामध्ये जयवंत कुलकर्णी यांनी मराठी चित्रपटासाठी गाणी गायली, अनेक कलाकारांसाठी गाणी गायली. एक गावरान ढंगातली गायनी जयवंत कुलकर्णी यांनी गायली. मला आपल्याला आठवण सांगायची, या चित्रपटाच्या ध्वनिमुद्रकाच्या वेळेस. एका मुलाखतीमध्ये उषा मंगेशकर यांनी आठवण सांगितली की ध्वनिमुद्रणाच्या वेळेस ज्यावेळेस रेकॉर्डिंग करायचं आहे गाण्याचं, त्यावेळेस दादांचे जे शब्द असायचे, शब्द काही हा शब्द इथं नको, हा शब्द काढा, पर्यायी शब्द शोधा, अशा उषा मंगेशकर दादांना म्हणायचे. त्यामुळे त्या दोघांची फार जुगलबंदी रेकॉर्डिंगच्या वेळेस व्हायची, अशा आठवणी आदरणीय उषा मंगेशकर यांनी सांगितलेल्या आहेत. पुढे आपल्याला माहिती आहे की सोंगाड्या चित्रपट प्रदर्शित झाला आणि या चित्रपटाचे गाणे खूप सुपरहिट झाले, जसे की मळ्याच्या मळ्यामध्ये कोण गं उभी, असे अनेक गाणे जयवंत कुलकर्णी आणि उषा मंगेशकर यांनी गायली. आणखी एक उल्लेख या ठिकाणी करतो, सोंगाड्या चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित झाला. या चित्रपटाची गाणी आणि हा चित्रपट चित्र तपस्वी व्ही शांताराम यांनी सोंगाड्या चित्रपटातील गीता ऐकली, त्यांना उषा मंगेशकर यांचा आवाज खूप आवडला. संगीतकार राम कदम यांनी ज्या चाली लावल्या त्यासुद्धा खूप आवडल्या आणि त्यांनी आपला पुढचा चित्रपट ज्याची ती तयारी करत होते, अर्थात पिंजरा, या पिंजरा चित्रपटातील संगीतकार राम कदम आणि पिंजरा चित्रपटातील लावण्या गाण्यासाठी उषा मंगेशकर यांची निवड केली. आणि पुढे हा चित्रपट, या चित्रपटातील लावण्या किती सुपरहिट झाल्या आज देखील आपण ऐकतो. हा इतिहास एका मुलाखतीमध्ये उषा मंगेशकर यांनी सांगितला. मित्रांनो, या चित्रपटाचं चित्रीकरण जयप्रभा स्टुडिओ कोल्हापूर या ठिकाणी झालं, ज्याचा व्हिडिओ आपण केलेला आहे. सद्यस्थितीमध्ये जयप्रभा स्टुडिओ कसा आहे याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, आपण तो जरूर पहा. ज्यांनी पाहिला नसतील त्यांनी जरूर हा व्हिडिओ पाहावा. माझ्या व्हिडिओला लाईक करताय, चॅनलला सबस्क्राईब करताय, त्याबद्दल आपणा सर्वांचं मनपूर्वक आभार. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. बरं तर मित्रांनो, पुन्हा भेटूया असाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.